माझ्या कानात काहीतरी सांगत होते, तो फोटो आहे, ते मला कानामध्ये म्हणत होते, बेटा thank you, बेटा thank you. हा नम्रपणा त्यांच्या रक्तातला माझ्या रक्तात आहे. मी आज तुम्हाला इथे बोलवलंय ते thank you म्हणण्यासाठी. Thank you पेटून उठले, पण माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं झालंच नाही तुमच्याबद्दल, त्याबद्दलही thank you. कारण तुमचे उपकारच मानले पाहिजे, तुम्ही माझ्या इज्जतीला सांभाळलं. आणि या महायुतीमध्ये लोकसभेला मी निवडणूक लढले, खरं माझे बाद मतं जरी मोजले असते तरी मी निवडून आले असते, अशी परिस्थिती होती. या राज्यामध्ये इतका कठीण परिस्थिती होती, तरीही केवळ म्हणजे लाख लाख दीड लाखांनी जिथे लोकांचा पराभव झाला तिथे पाच वर्ष कुठल्याही पदावर नसताना अगदी केवळ पाच सहा हजाराच्या मतांमुळे माझा पराभव झाला. पण माझा स्वभाव मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, पण असावा अशी माझी खात्री आहे, कारण तुम्ही माझे परिवार आहात. रक्ताचं नातं परिवार आपला निवडता येत नाही, ते आपल्या घरी जन्मल्यामुळे आपला परिवार असतो. पण जे नातं हृदयाचं असतं ते आपण निवडत असतो, जे नातं संस्कारांचं असतं ते आपण निवडत असतो. त्यामुळे तुम्ही मला तेवढेच प्रिय आहात जेवढ्या प्रीतमताई प्रिय आहेत, जेवढ्या यशुताई प्रिय आहे, जेवढा माझा आर्यमन प्रिय आहे. आणि हे जे मी बोलते हे बिलकुल खोटं नाही, हे वेळोवेळी मी सिद्ध करते. मुंडे साहेबांच्या अचानक जाण्यानंतर राजकारणाला कलाटणी मिळाली. मी राजकारणात आधीच आहे. मुंडे साहेबांच्या काळात मी राजकारण केलंय, मी आमदार होते, मुंडे साहेबांनी मला आमदारकी दिली आहे, त्यामुळे या विषयामध्ये आता कोणाची शंका असण्याचं काही कारण नाही. परत मुंडे साहेबांच्या लोकसभेत मुंडे साहेब बिलकुल आले नाही, पण निवडणूक आपल्या खांद्यावर या पोरा सोळांनी मिळवून उठवली. छोटे छोटे पोरं होते सगळे, एवढे लहान मुलं, त्या सगळ्यांनी खांद्यावर निवडणूक घेतली आणि मुंडे साहेबांच्या विजय मिळाला. तेव्हा मुंडे साहेबांनी विचारलं, एक डझन आमदाराला माझी मुलगी भारी पडली का नाही? आणि ते कौतुकाने माझ्या पाठीवर त्यांनी थाप दिली. एक माझा मुंडे साहेबांचा खूप फोटो फेमस आहे, आबांना माहिती आहे, तात्यांना माहिती आहे, की कानामध्ये मी मुंडे साहेब माझ्या काहीतरी बोलतायत, फार फोटो तो फेमस आहे, तो इथे आहे सचिन गित्ते, तू काढलास ना तो फोटो, पवन, हे सगळे आमच्या वरती मुंडे साहेबांची काउंटिंग झाली ना तेव्हा हे सगळे नितीन, पवन, सगळे सगळे माझे बालमित्र आता कार्यकर्ते, हे सगळे वर उभे होते आणि मुंडे साहेब बोलत होते आणि माझ्या कानात काहीतरी सांगत होते, तो फोटो आहे, ते मला कानामध्ये म्हणत होते, बेटा thank you. एवढा मोठा माणूस मला म्हणला बेटा thank you. हा नम्रपणा त्यांच्या रक्तातला माझ्या रक्तात आहे. मी आज तुम्हाला इथे बोलवलंय ते thank you म्हणण्यासाठी. Thank you.
तुम्ही मला भाऊबीजेची साडी दिली, मला भाऊबीजेची ओवाळणी दिली, त्याबद्दलही thank you. माझ्या वाईट आणि चांगल्या काळात तुम्ही माझ्यावर प्रेम केलं, त्याबद्दलही thank you. आणि आंधळा विश्वास नाही, डोळस विश्वास माझ्यावर ठेवलात, त्याबद्दलही thank you. पाच वर्ष माझ्या कष्टाचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले, पद नसताना सुद्धा तुम्ही मला सोडून गेला नाहीत, त्याबद्दल thank you. आणि पद असताना सुद्धा माझी गरिमा कधीही कमी केली नाही, त्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणण्यासाठी हा कार्यक्रम. आणि ह्या सगळ्यांनाही मी thank you म्हणते. काही लोक आडून, काही लोक उघडून, काही लोक खालून, काही लोक वरून, काही उघड, काही लपून, यांनी माझं कधीच वाईट चिंतलं नाही. हे मंचावरचे लोक आहेत. मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एक अत्यंत अद्भुत परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झाली. त्या शिवशक्ती परिक्रमा माझी चालू होती तेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होतं अंतरवेलीमध्ये, आणि मी प्रत्येक ठिकाणी मला बाईट द्यायला लोक विचारायचे, तर मी म्हणायचे गोपीनाथ मुंडेंनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता, माझा सुद्धा पाठिंबा आहे, पण ज्यांचं आरक्षण आहे त्याला धक्का लागू नये ही भूमिका मुंडे साहेबांनी मागितली. मी कधीही या भूमिकेत बदल केला नाही. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा गावांमधल्या लोकांच्या जाती आणि मला पडलेली मतं मी कधीही विचारली नाही. कधीही मी असा कार्यकर्ता सांभाळला नाही की ज्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्यामुळे हित, जे सामान्य माणसाच्या हिताला नख लागतं, असा कार्यकर्ता मी कधीही सांभाळला नाही. माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी पेटून उठले, पण माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं झालंच नाही तुमच्याबद्दल, त्याबद्दल thank you. कारण तुमचे उपकारच मानले पाहिजे, तुम्ही माझ्या इज्जतीला सांभाळलंय. आणि हे मुंडे साहेब मला जेव्हा कानात thank you म्हणले ना, तेव्हा मला वाटलं एवढा मोठा माणूस, खरंच काय गरज होती त्यांना मला thank you म्हणायची. पण त्यांची परिस्थिती खूप कठीण होती. आम्ही खूप खूप दुःखातून, खूप कष्टातून चाललो होतो. सर्वजण मुंडे साहेबांना संपवण्याचा प्रयत्न करत होते. सर्वजण मुंडे साहेब संपले म्हणजे भारतीय जनता पार्टीचा तगडा नेता संपला म्हणजे विधानसभेत काही विषयच नाही असा विचार करत होते. त्या मुंडे साहेबांना मृत्यू मिळाला. सतराव्या दिवशी मुंडे साहेब वारले निवडणुकीच्या निकालाच्या. ते सतरा दिवस सुखाचे तुम्ही दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही मुंडे साहेबांना विजय करून मृत्यूला गेले, ते किती आनंदाने गेले हो. मंत्री झाले, किती आनंदाने गेले हो, सत्काराला येत होते, किती आनंदाने गेले हो. माझा स्वभाव असा बघण्याचा आहे, माझा स्वभाव रडण्याचा नाही, माझा स्वभाव खोड्या काढण्याचा नाही, माझा स्वभाव खोट काढण्याचा नाही. माझे लोक म्हणतात साहेब गेले, अमुक झालं तमुक झालं. मी म्हणते ते माणूस आनंदात गेला, त्या आनंदाचा वर त्यांचा पूर्ण हक्क होता. त्यांनी जीवनामध्ये खूप कष्ट केले, पण तेही वारसा ते मला देऊन गेले. त्या कष्टातही तुम्ही माझ्यासोबत उभे राहिलात. Thank you.